आणि दुसऱ्या बाजूला मला एका गोष्टीबद्दल बोलायला लागतंय, खूप दुःख होतंय बोलताना, पण याच्याबद्दल बोलायला लागणार आहे. ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीनी आणि काँग्रेसनी आपल्या जिल्ह्यामध्ये युती केली होती आणि ही युतीची घोषणा पण झाली होती. सगळीकडे युतीची घोषणा झाली होती तेव्हा पन्नास पन्नास टक्के युती होणार आणि समान सीट वाटप होणार हा निर्णय झाला होता. ऐकला होता की नव्हता आपण?
हो.
पण आता आपण मुद्दा काय झाला आणि वस्तुस्थिती काय झाली आणि आपल्या बरोबर गेम काय झाला हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. मला फरक नाही पडत, मी कोणाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही, इथे उभं राहून बोलणार आहे की आज वंचितनी जिथे जिथे उमेदवार उभे केले तिथे विरोधामध्ये महाविकास आघाडी आणि काँग्रेसचे उमेदवार विरोधामध्ये उभे केलेले, ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे समान वाटप आणि सन्मानपूर्वक युती होईल याच्या नावाखाली बाळासाहेब आंबेडकरांनी या युतीला परवानगी दिली होती. पण जर इथे वंचितांचा सन्मान नसेल होत आणि जर वंचितांना अपमानजनक युती समोर जायला असेल तर त्या युतीचा मान आम्ही ठेवणार नाही, हे सुद्धा आम्ही इकडे उपस्थित राहून सांगतो. बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका होती की त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये काही झालं ते झालं, पण खालच्या वंचितांचा अपमान होता कामा नये. खालच्या वंचितांना समान वाटप मिळायला पाहिजे आणि खालच्या वंचितांची स्वाभिमानाने राजकारण उभं राहायला पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांचं अख्खं आयुष्य उभं केलंय आणि या वंचितांची चळवळ उभी केली. आणि याच्या विरोधात जर कोण जात असेल तर त्याला आम्ही थांबवणार नाही, त्याला आम्ही खपवून सुद्धा घेणार नाही, हे मी आपल्या सर्वांसमोर सांगतो. आज परिस्थिती बघा, आज या नांदेड जिल्ह्यामध्ये पावणे तीनशे हे नगरसेवकाचे जागा उपलब्ध होत्या. तिथे वंचित बहुजन आघाडीला वाट्याघाटीमध्ये फक्त पस्तीस जागा मिळाल्या होत्या. आता तुम्ही मला सांगा, हा सन्मानपूर्वक वाटा आहे का? हा सन्मानपूर्वक वाटा आहे का? नाही. आला मी सन्मानपूर्वक वाटा म्हणत नाही, याला मी युती पण म्हणत नाही आणि याला मी भीक म्हणतो. आणि मी सर्वांसमोर उभं राहून सांगतो की वंचित बहुजन आघाडी कोणाची भीक घेणार नाही आणि याच्या पुढेही घेणार नाही. आणि म्हणून दुसऱ्या बाजूला अजून एक मुद्दा सांगायचा आहे की जिथे जिथे बरोबर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार येतो तिथे बरोबर काँग्रेसचं मैत्रीपूर्वक लढतचं नाटक येतं. आणि जर ज्या पक्षाला युतीचा धर्म पाळता नसेल येत तर त्या पक्षाशी आम्ही युतीचा धर्म पाळणार नाही, हे तुमच्या सर्वांच्या समोर उभं राहून सांगतो. आणि काँग्रेसने आता हा गेम बंद करावा. आम्हा सर्वांना माहितीये की इकडची काँग्रेस हे अशोक चव्हाण अजूनही चालवत आहेत आणि ह्या मॅनेज झालेल्या पक्षाला, या काँग्रेसच्या बी टीम, भाजपच्या बी टीमला आम्ही जास्त वेळ थारा देणार नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे.
आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर सन्मानपूर्वक युती झाली, जर फिफ्टी फिफ्टीची युती झाली तरच वंचित बहुजन आघाडी या युतीमध्ये बसेल, नाही तर बसणार नाही, हे मी तुमच्या सर्वांच्या समोर इथे उभं राहून सांगतो. आणि परत जर वंचितांबरोबर हा गेम करायचा प्रयत्न केला आणि जर परत वंचित बहुजन आघाडीच्या बरोबर हा गेम करायचा प्रयत्न केला तर काँग्रेसचा सुपडा साफ आम्ही नांदेडमध्ये एकदा केला होता, तो परत केल्याशिवाय राहणार नाही.
सुजात दादा तुम आगे बढ़ो.
आणि
बहुजन आघाडीचा.
मी परत एकदा सांगतो की बाळासाहेब आंबेडकरांची ही चळवळ वंचितांना सत्तेमध्ये घेऊन जाण्याची होती. इकडच्या दलितांना, आदिवासींना, बहुजनांना, मुसलमानांना ज्यांना आतापर्यंत सत्तेच्या बाहेर ठेवलं होतं त्यांना सत्तेचं दार उघडून देण्याची वाट होती. आणि ही बाळासाहेबांची नेहमी भूमिका होती की फक्त अकोल्यासाठी त्यांनी तडजोड करू शकले असते, फक्त अकोल्यासाठी त्यांनी इतर वंचितांचं राजकारण पाण्यात टाकू शकले असते, पण ती बाळासाहेबांची भूमिका होती की त्यांनी तडजोड केली नाही, अख्खं आयुष्य स्वाभिमानाने राजकारण केलं. आणि माझं वंचितच्या तमाम पदाधिकाऱ्यांना हेच म्हणणं आहे की तुम्ही सुद्धा स्वाभिमानाने राजकारण करा, वंचितांचं राजकारण उभं करा आणि स्वतःच्या पायावरती चालणारं स्वतःचं राजकारण उभं करा. आपल्याला भीक नको सत्तेची, आपल्याला सत्ता हवी हक्काची. आणि एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या आणि जिथे युती धर्म पाळला जात नाही तिथे वंचित बहुजन आघाडी ऍडजस्टमेंट करत नाही.